नमस्कार मित्रांनो, संघर्ष टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता एक बातमी अ, पाहिली अ, न्यूजमध्ये. आता तुम्ही बघितलंच असेल की आपल्या मुंबईमध्ये एक दुर्घटना झाली बोटमध्ये, जहाजामध्ये, आणि त्यात शेकडो लोक समुद्रामध्ये अडकले होते आणि शेकडो लोक अडकले होते तर शेकडो लोकांचे जीव जाणार होते. आज आपण याच वि- मुद्द्यावर बोलणार आहोत आणि तो व्यक्ती होता प्राण वाचवणारा, तो कोण होता याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मग पवन आडे, याचबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शंभर लोक अडकले होते. एका जहाजाचं दुसऱ्या ब- जहाजाला टक्कर लागली होती आणि त्यामधून सर्व लोक बाहेर पडले होते. शंभर एक लोक बाहेर पडले होते आणि तिथे एक देवदूत धावून आलाय. तो कोण होता तर आरिफ नावाचा एक देवदूत होता. तो कोणत्या जातीचा होता तर मुसलमान जातीचा होता. सांगायचं तात्पर्य एवढंच मित्रांनो की शंभर लोक अडकले होते, शंभर लोक पडले होते. तिथे एक आरिफ नावाचा व्यक्ती आला आणि त्यांनी तीस एक व्यक्तींचे प्राण वाचवले मित्रांनो. तीस व्यक्तीचं, ते महिला असो, पुरुष असो किंवा छोटं बालक असो, त्यांचे सुद्धा त्यांनी प्राण वाचवले. कोणतीच अं, पर्वा न करता त्याने उडी घेतली. उडी घेऊन एका मुलांना सुद्धा अं, बाहेर काढलंय. छोट्या तीन वर्षाच्या मुलांना सुद्धा त्यांनी बाहेर काढलंय. आणि अं, महिला असो, पुरुष असो, त्यांना तिथून सगळे असे असे एकूण तीस एक व्यक्तींना त्यांनी बाहेर काढले. पण अं, दुर्दैव असं की तेरा व्यक्तींना ते वाचू शकले नाहीत. या यावेळेस आपण निवडणूक बघितली आणि निवडणुकीत राजकारण्यांचं एकच मंत्र होता, एक है तो सेफ है असा नारा होता. म्हणजे त्यांचं एक म्हणणं होतं की जातीपातीचं राजकारण केलं यावेळेस राजकारण्यांनी, यावेळेस जातीपातीचं राजकारण केलंय. पण आज आपण ज्या मुसलमानांच्या विरोधात मतदान केलंय किंवा एका मुसलमानाने वि- हिंदू अं, हिंदूच्या विरोधात मतदान केलंय, हे असं नको व्हायला पाहिजे. कारण राजकारण्यांचं कामच आहेत की असं तंटा लावणे आणि आपलं पोळी शेकून घेणे. पण आज कोणीही असो, आपला शेजारी मुसलमान असो किंवा एका अं, मुसलमानांच्या शेजारी एक हिंदू असो, तो प्रेमाने वागतोय, प्रेमाने राहतोय आणि कोणतीही जर घटना घडली, कोणतीही दुर्घटना घडली तर तो धावून येतोय. तो विचार करत नाही की हा हिंदू आहेत आणि किंवा हा मुसलमान आहेत. त्या एका अरीफ नावाच्या मुलांनी तीस तीस व्यक्तींचे प्राण वाचवले. म्हणजे त्याने बघितलं नाही का हा हिंदू हिंदू आहे. हे म्हणत होते एक है की सेफ है, एक है तो सेफ है असं म्हणत होते, मी यांना वाचवणार आहेत. तिथे त्यांनी कोणतीच आपल्या जीवाची प्र पर्वा न करता त्यांना वाचवलंय. तर असंच व्हायला पाहिजे मित्रांनो, जातीवाद न पाहता आपण सर्वांनी, या राजकारण्यांचं काम आहे जातीवाद लावणे, पण आपण प्रेमाने वागणे हेच या अं, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शिकायला पाहिजे.